हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. ओम नमः शिवाय, जय बाळूमामा आणि श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुपुष्यामृत पण आहे, दिव्यांची अमावस्या पण आहे, दीपामावस्यासुद्धा आहे. तर माझ्याकडे मी मस्त आज दिवे वगैरे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, अभिषेक वगैरे सुद्धा केलेला होता. आणि आजपासून आपण म्हणजे नवीन चॅनल ओपन करून त्याच्यावरती डेली एक व्हिडिओ टाकायचं टाकणार आहोत. तर नक्कीच मला तुम्हीसुद्धा सपोर्ट करतील. तर बघा मी इकडे पूजा वगैरे करून घेतली, अभिषेक करताना व्हिडिओ घेणार होती, परंतु माझ्या एकटीच होती मी घरामध्ये, कोणीच नव्हतं त्याच्यासाठी. तर इकडे बघा मी पूजा वगैरे केली, सर्वां सर्व देवांची साफसफाई वगैरे करून मस्त आता इथून पुढे सगळे सणवार चालू होतील, तर घासून पुसून घेतलं छान असं. दिवा वगैरे पंती लावलेले आहे, दिव्यांची पूजा संध्याकाळी करायची, पण दिवे स्वच्छ अगोदरच करून घेतले, सकाळीच वेळ होता तर. तर छान असं मस्त झालेलं आहे पूजा, प्रसन्न वाटत आहे. घरात धूप दीप लावलेले आहे. इकडे बघा आपल्या कलशाचा नारळ तेवढा मोठा झालेला आहे, तर तो काढून आपल्याला दुसरीकडे लावायचा आहे. आपल्याला दुसरे उद्या दुसऱ्या नारळाची स्थापना म्हणजे कलश स्थापना करायचा आहे. तर किती किती सुंदर वाटत आहे सकाळ म्हणजे मी धूप वगैरे लावली, कापूर वगैरे लावला, तर खूप खूप भारी वाटत होतं. इकडे ना व्यवस्थित दिसतच नाही आहे का, तर ते दिव्यामुळे असं वेगळंच प्रकाश पडतो त्याच्यामुळे. तर छान अशी आपली पूजा झालेली आहे. मस्त गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत पण आहे, अमावस्या दीपा अमावस्यासुद्धा आहे. इकडे बघा थोडंसं मी पंतीवरती हात दिलेला आहे. इकडे बाळूमामाची मूर्ती तुम्हाला दिसत असेल. तर आमच्या खूप म्हणजे आम्ही मानतो बाळूमामांना, खूप मानतो. इकडे जुदानीचा फोटो आहे, तिकडे ते देवीचं दिलेलं हे आहे, मन छोटंसं हे आहे, पुस हे आहे. इकडे महादेवांची पिंड आहे, सफेद फुलं ठेवले त्याच्या वाहिलेले आहेत, त्याच्यामध्ये ते दिसत नसतील. इकडे माझा गुरुवार होता उपवास, आणि देवाला मी नैवेद्य चिवड्याचा दाखवलेला होता. आणि ते जो कलश दिसतोय ना तो माझ्या मैत्रिणीने पर परळी वैजनाथवरून त्यांनी दिलेला आहे मला गेल्या वर्षी. तर खूप छान आणि खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्त पूजा वगैरे झालेली आहे, अभिषेक वगैरे सुद्धा केलेला होता मी मस्त. तर इकडे मी गु आज उंबरठ्याची पूजासुद्धा केलेली होती, पण मुलाने जाऊन येऊन पायाने ना हे निघालं थोडंसं, ओके असं होतं, तर ते जा जाता येता निघणारच आहे. अशा पद्धतीने आपली अशी पूजा आहे. तर मस्त उमरे उंबरठ्याची वगैरे पूजा केलेली मी, लेपन वगैरे हळदीचं केलेलं होतं मस्त, पण ती जाऊन येऊन निघालेलं आहे. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत आहे. थोडासा वेळ जातो पूजा करण्यासाठी, आणि सकाळ सकाळी पूजा वगैरे करते, थोडंसं काम वगैरे झालं, निवांत झालं की मग थोडंसं काम झालं ना मग निवांत मस्त अशी पूजा आपल्याला करता येते. घाई घाईमध्ये व्यवस्थित एवढं हे होत नाही. इकडे वरती माझ्याकडे श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि इकडे भस्म आहे आपल्या महादेवांचा. तर चला आपला व्हिडिओ आज आपण इकडेच थांबूया. असा सपोर्ट करा आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय बाळूमामा. चला.